शिवरायांच्या पावन चरणी नमवनी आपुला माथा, शब्दांमधूनही आरंभूया सोहळ्याची ही गाथा. आयुष्याच्या धावपळीत आम्ही पुन्हा एकदा हरवून गेलो. आयुष्याच्या धावपळीत आम्ही पुन्हा एकदा हरवून गेलो. पुन्हा एकदा शाळेत जायचं खरंच का विसरून गेलो? नोकरी, व्यवसाय, नातीगोती या साऱ्यात आम्ही गुरफटून गेलो. नोकरी, व्यवसाय, नातीगोती या साऱ्यात आम्ही गुरफटून गेलो. पुन्हा एकदा शाळेत जायचं खरंच का विसरून गेलो? शब्दांच्या दुनियेत फिरताना जोपासतो आहे बोलण्याचा छंद. प्रारंभ करूयात प्रवासाला, ज्या वाटेवर फुलतात स्नेहाचे बंध. ज्या वाटेवर फुलतात स्नेहाचे बंध. योग्य काय अयोग्य काय हे सांगता तुम्ही. योग्य काय अयोग्य काय हे सांगता तुम्ही. खोटं काय खरं काय हे समजावता तुम्ही. जेव्हा काही कळत नाही तेव्हा मार्ग दाखवता तुम्ही. आयुष्यातील प्रत्येक अंधारात प्रकाश दाखवता तुम्ही. शिक्षणाच्या ज्योतीतून अज्ञानाचा अंधकार दूर करून नवभारताची पिढी घडविणाऱ्या सर्व शिक्षकांना माझा शतशः प्रणाम.
स्वागतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम, आगतम स्वागतम मान्यवर हो स्वागतम. हर्षभराने सप्तसुराने करीतो हे नमन, हर्षभराने सप्तसुराने करीतो हे नमन. आगतम स्वागतम.
सहोदूर पसरला ज्यांच्या कर्तृत्वाचा प्रकाश आहे. आपल्या येण्यातून झाला हा सोहळा साकार आहे. सुगंधित अशा गुरुवर्यांना फुलांमधून सत्कार आहे. मी माझ्या सर्व शिक्षकांना विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कारास स्वीकार करावा.
माझे लग्नाआधीचे नाव सोनाली राजाराम मोरे आणि लग्नानंतरचं नाव सोनाली योगेश शार्दूल. माझे मिस्टर बाउन्सरमध्ये मुंबईला आहेत, ऑलराऊंडर, म्हणजे पूर्ण भारत देशात फिरतात. आणि म्हणजे मी आठवीपर्यंत शिकलेली, दहावी बॅच माझ्या नशिबात नव्हती, पण तरी माझे जे वर्गमित्र आहेत त्यांनी मला विसरले नाही. खूप मोठ्या याची गोष्ट आहे, त्यांचं माझ्यासाठी खूप प्राऊड फील करते मी. आणि मला माझ्या मिस्टरांनी पुढे खूप शिकवले, त्यामुळे मी आज देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेबांच्या संस्थेत काम करते.
धन्यवाद.
दिलेलं आहे राहता शिर्डीला. माझं तिकडचं नाव राधा दत्तात्रय मोरे. मला एक मुलगी एक मुलगा आहे.
धन्यवाद.
मनसारा मोरे, सासरचं नाव वनमाला प्रकाश गेडा. माझे मिस्टर आर्मीमध्ये आहे. मला नागपूरला दिलंय आणि मी हाऊसवाईफ आहे आणि दोन मुलं आहे.
धन्यवाद.
श्री कैलास आहे. मी नाशिकला राहते. मिस्टरांचा सलून व्यवसाय आहे. मला एक मुलगा एक मुलगी.
डॉक्टर भूषण सोनगिरे. मी car detailing, car repairing, car denting painting हा पुण्याला व्यवसाय करतो.
धन्यवाद भूषण.
आणि मी शेती काम करतो.
मी जळगावला आहे. जळगावला माझं एअर कंडिशनिंगचं काम आहे स्वतःचं, A C, fridge, washing machine repairing.
माझं नाव शरद परशुराम महाजन आहे. मी सध्या शेती करतो.
तर मी भूषण मुकुंदा माळी. माझा व्यवसाय शेती. योग्य पद्धतीने शेती, निंबू फळबाग व्यवस्थित मका लागवड केलेला आहे.
मी Dnyaneshwar Yuvraj Yevaskar, Jalgaon R T executive, जळगावला settlement झालेलो आहे. दोन मुलं आहेत.
नमस्कार, मी भूषण गुलाबराव पाटील, राहणार टेकवाडे. मी सध्या पुण्याला फर्निचरची फॅक्टरी माझी. दोन मुलं आहे, एक मुलगा एक मुलगी.
धन्यवाद भूषण.
पाटील, हॅलो, पाटील प्रभुदास मगन. माझा व्यवसाय शेती आहे. दोन मुली आहेत घरी.
धन्यवाद प्रभुदास.
नमस्कार सर, माझं नाव अमोल राजेंद्र धनगर. मी शेती करतोय. एक मुलगा, एक मुलगी.
धन्यवाद अमोल.
जय श्रीराम सर.
सगळ्यात प्रगतशील शेतकरी आहे सर.
मी योगेश परदेशी. मी केळी केळीची शेती करतो. माल एक्सपोर्ट पोहोचतो विदेशात.
पूर्ण नाव सांगा सर.
योगेश कपूरचंद परदेशी. मी विदेशात एक्सपोर्ट माल करतो केळीचा आणि माझा व्यवसाय शेतीचा आहे.
धन्यवाद योगेश.
माझं शिक्षण दहावीपर्यंत झालंय. मी नाशिकला सेटल आहे. मला दोन मुलं आहेत.
हा, नमस्कार सर, माझं नाव हरिहर पोपट बोरसे. मी पुण्याला आहे, जॉबला आहे, इलेक्ट्रिकल कामाला.
मोरे. मी सध्या धुळ्याला आहे, एस आर पी एफ मध्ये. मला एक मुलगी आहे आणि मी धुळ्याला सेटल. धन्यवाद सूर्यभान.
गाडी व्यवसाय.
धन्यवाद.
मी शेतीकाम आणि गाडीचा व्यवसाय. मला दोन मुलं, एक मुलगा, मुलगी.
धन्यवाद मनोज.
सुरवाडे आणि सासरकडचं नाव आरती अभिजित शिरसट. माझे मिस्टर लॅब टेक्निशियन आहेत. मला बीडला दिलेला आहे. आता मी जळगावला राहतो.
धन्यवाद आरती.
भास्कर पाटील आणि सासरचं नाव चंद्रप्रभा नारायण पाटील. माझे मिस्टर शेतकरी आहे. मी पण हाऊसवाईफ आहे. परत शेतात पण जाते.
माझं नाव सोमनाथ धर्मराज धनगर. माझं एज्युकेशन बी ए इंग्लिश आणि नंतर मी आर्मीमध्ये जॉब करतोय सध्या पॅरामध्ये. मी आर्मीमधनं सिलेक्ट होतो पॅरासाठी आणि सध्या ओके. एक मुलगी आहे मला आणि खूप छान.
धन्यवाद.
मी तुकाराम पुंडलिक महाले. मी सध्या गुजरातला जॉबला आहे आणि दहावी नापास आहे. दोन मुलं, एक मुलगी.
धन्यवाद तुकाराम.
नमस् नमस्कार सर, योगेश माळी बोलतोय. बोला सर. मी सध्या पुण्याला असतो. माझा व्यवसाय आहे छोटा मोठा.
कुठला व्यवसाय सांगा ना.
पाटपी दादा.
मला अजून
माझं नाव सावता संतोष सोनवणे. मी सध्या चाकणला आहे. माझा इन्व्हर्टर बॅटरी रिपेअरिंग आणि सोलर पॅनल फिटिंगचं माझं काम आहे.
करमकार. मी शेतीची कामे करतो.
धन्यवाद.
नमस्कार सर, माझं नाव ज्ञानेश्वर हरी पाटोळे. महाराष्ट्र पोलीसमध्ये जॉबला आहे. सध्या चाळीसगावला आहे. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला नेमणूक केला आहे.
ट्रान्सपोर्टिंगचा व्यवसाय आहे. मला एक मुलगा आहे.
नमस्कार सर, मी वीरवान श्रावण मोरे. माझा ऑप्टिकल आहे, कसगाव येथे. मला दोन मुली आहेत.
सर नमस्कार, मी संदीप विष्णू महाजन. माझा व्यवसाय शेती आहे. मला दोन मुलं आहेत.
मी महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करतो. कासोदा पोलीस स्टेशनला नेमणूक आहे माझी. एक मुलगी आहे.
धन्यवाद प्रशांत.
माझं एम डी झालेलं आहे. मी आता सध्या धुळ्यालाच प्रॅक्टिस करतो. तिथं माझं हॉस्पिटल पण आहे आणि मी विघ्नताला पण अटॅच आहे आणि मी धुळ्यालाच स्थायिक आहे तिथंच आणि मला एक मुलगी आहे दीड दीड वर्षाची.
धन्यवाद मी
आहे. आता पंजाबला पोस्टिंग आहे. मला दोन मुली आहेत.
धन्यवाद योगेश.
नमस्कार सर, निलेश भगवान पगार. मी शेती व्यवसाय करतो किंवा थोडासा मिस्त्री बनून व्यवसाय करतो.
धन्यवाद निलेश.
मी भडगाव येथे प्राथमिक शिक्षक म्हणून काम करतोय आणि मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे आणि एक व्यवसाय.
धन्यवाद.
नमस्कार सर, मी रावसाहेब देवीदास महाले. मी राहायला कल्याणला. आता मी महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये आहे. सध्या कल्याणला आहे, अतिक्रमणला.
तर मला दोन मुलं आहे. एक छोटासा हार्डवेअरचा शॉप आहे.
छोटासा पूर्ण गावात फेमस.
मी सध्या गाडीचा व्यवसाय करतो आणि राहायला इथे. मला दोन मुलं आहे, एक मुलगा आणि एक मुलगी.
वा गाडीचा व्यवसाय.
आणि आपल्या गाव आपल्या वर्गातील वाघ या.
नमस्कार सर, मी सबीर प्रभाकर पाटील, शेती करतो.
धन्यवाद सर.
मी मुख्तार भिकन मध्ये शेतीचा व्यवसाय करतो.
तर पण आहे, त्याच्यानंतर क्लासेस पण चालवतो आणि स्वतः एम पी एल इंग्लिश आहे.
कुठे कुठे कुठे?
एम ए आता पीएचडी ची तयारी चालू आहे.
कुठे?
बाळमध्येच.
भाऊसाहेब देवदास महाले, मी पनवेलला गाडी चालवतो.
ब्राह्मणकार. लग्नानंतर माझे नाव धनश्री योगेश नानकर. माझं एम बी एम झालं आहे. मी जॉबला होते, पण काही कारणास्तव जॉब सोडला. माझे मिस्टर सिनियर इंजिनियर आहेत पुण्याला. मी पुण्याला असते. मला एक मुलगा, एक मुलगी आहे.
माझ्या घरचे शिक्षक आहेत, चोपड्याला राहते मी आणि ते कठोऱ्याला शिक्षक आहेत. मी म्हणजे डीएड झालं होतं माझं, परत मी शिक्षण करते, बीएड करते मी आता फर्स्ट इयरला आहे.
मी रुपाली भगवान कोळी, लग्नानंतरचं नाव रुपाली वाल्मिक बाविस्कर. मी सध्या एल I C agent आहे. मिस्टर माझे फर्निचरचं काम करताय आणि सध्या आम्ही प्रॉपर औरंगाबादला राहतो. संभाजीनगर.
संभाजीनगर.
धन्यवाद.
मी सोनाली मी सोनाली शामराव जाणे. लग्नानंतरचं माझं नाव आहे सोनाली गणेश शागोने. माझं शिक्षण झालं आहे बी ए बी एड. मी काही दिवस जॉब केला, आता सध्या हाऊसवाईफ आहे. माझे मिस्टर आहेत इंडियन आर्मीमध्ये. आम्ही आता सेट आहोत चाळीसगावला श्रीकृष्णनगरमध्ये.
नंतरचं नाव वैशाली पांडुरंग सपकाळ, राहणार घोडेगाव. मला दोन मुलं आहे. आम्ही शेती करतो दोघं जण, भाजीपालाचा व्यवसाय.
माझं नाव हिराबाई साहेबराव धनगर. लग्नानंतरचं नाव हिराबाई कैलास धनगर. माझे मिस्टर आर्मी रिटायर आहे आणि मी हाऊस वाईफ आहे.
ब्राह्मणकार. सासरचे नाव रेखा उमेश पाचपुते. मला सोंगीरला दिले आहे. माझ्या मिस्टरांचा व्यवसाय बिल्डिंग मटेरियलचा आहे. सोंगीर फाट्यावर आमचे दुकान आहे ओम स्टील म्हणून.
आम्ही
माझं नाव मनीषा शंकर योगस्कर. आताचं नाव मनीषा गंगाधर देवरे. सर
आणि परिचय सरांना त्यांना आम्हाला माहिती आहे तू कोण आहे असं, सरांना माहिती नाहीये.
मी माझं शिक्षण एम ए झालं. मी आता हल्ली फॅशन डिझायनिंग करत आहे. आणि मला एक मुलगा आहे, मुलगा अकरावीला आहे. मिस्टर कंपनीत आहे. मी नाशिककर.
माझं नाव सीमा विश्वास धनगर. माझं लग्नानंतरचं नाव आहे सीमा अशोक शिंदे.
मिस्टर जॉबला नाही आहेत, घरीच आहेत. मी हॉस्पिटलला जॉबला आहे. मला दोन मुलं आहेत. एक मुलगी बारावीला आहे, मुलगा दहावीला आहे.
मनीषा अरुण बोरसे, सासरचं नाव मनीषा मधु मनीषा विशाल खैरनारे आणि घरी हाऊसवाईफच आहे. मिस्टरांचं किराणा दुकान आहे आणि मी पण घरी केकची ऑर्डर वगैरे असेच काहीतरी घेत राहते.
धन्यवाद.
माझे नाव कविता नामदेव माळी.
मिस्टर गायब झाले, कोणाला दिसले तिला सांगा.
परदेशी आहे मी. आता माझ्या मिस्टरांचं नाव गीता संदीप संदीप परदेशी आहे. मी जामनेर बेटातला राहते. शेती व्यवसाय आणि घरवाईफ आहे.
तर त्या अकराच्या बॅचमध्ये एक विद्यार्थी भेटला होता, त्याचं नाव राहुल कोळी होतं. तर त्याने आग्रहाने त्याचा नंबर वगैरे दिला होता. मग मी जेव्हा पुण्याला गेलो तेव्हा मी त्याला फोन केला, तर त्याला इतका आदर होता की तो म्हणाला, सर तुम्ही कुठे आहात? तो रिक्षा चालवतो आणि सकाळ प्रेसमध्ये कामाला पण आहे. ते शिकत असताना त्याची खूप ट्रॅजेडी होती. त्याचे वडील वाड्याला राहायचे, तो इथं राहायचा. राहुल ज्ञानेश्वर, राहुल ज्ञानेश्वर. तर त्याने स्वतःच्या जीवावर, तो अजून आमच्या डोळ्यासमोर दिसतो, तो लहानसा होता, जाड, त्याचं शरीर प्रकृती जाड होती, शरीर हे केलं, तो अजून डोळ्यासमोर दिसतो. पण तो इतका कष्टाने निघाला, तो इथं कापसाच्या गाड्या पण भरायचा. इथून सोडून तो पुण्याला गेला, पुण्यात सकाळ प्रेसमध्ये कामाला लागला. तर त्याचा मला फोन आला, सर मी तुम्हाला भेटायला येतो. तो आल्यानंतर त्याला मी जेवण मुलीकडे गेलो होतो मी, त्याला जेवणाचा आग्रह का त्याने जेवण तर घेतलं नाही, पण तो म्हणे सर मी तुम्हाला जेवढे लांब जायचं तेवढे सोडतो. तर मला त्याने खराडी बायपासला सोडलं, मला गाडीत बसवेपर्यंत तो हलला नाही. म्हणजे इतका आदर असतो तुम्हाला, आणि तेच आमचं खरं संपत्ती आहे. तसंच शाळा शिकत असताना तेव्हा तुमचं भवितव्य.
आजच्या आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जे टी बापूजी, माझे सर्व ज्येष्ठ सहकारी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, दोन हजार पाचची तुमची इयत्ता दहावीची बॅच, मला जेव्हा सोमनाथचा फोन आला, म्हटलं वीस वर्षानंतर यांचा Get Together या ठिकाणी ठेवला जातो आहे, एक आनंदाची गोष्ट आहे. आनंदाची यासाठी <clears throat> तात्यांनी आता सांगितलं, खरी संपत्ती तुमच्या तोंडून आता जेव्हा आम्ही तुमचा परिचय ऐकला, खूप मी या गावाचा रहिवासी आहे, या शाळेचा विद्यार्थी आहे, या शाळेत सोळा वर्ष सर्व्हिस केली, एक गर्वाने सांगावंसं असं वाटतं की तुम्ही जे जे क्षेत्र निवडलेलं आहे ते व्यवसाय आहात, हे ऐकून अगदी गर्वाने या ठिकाणी ऊर भरून आला माझा.
दुसरी एक गोष्ट की वीस वर्षानंतर काही चेहरे तात्यांनी सांगितल्याप्रमाणे माझे थोडेसे विद्यार्थ्यांमध्ये जवळजवळ सर्वच चेहरे ओळखीचे वाटले, विद्यार्थिनींमध्ये थोडेसे दोन चार चेहरे मात्र ओळखीचे वाटले नव्हते, परंतु मी नाव जेव्हा त्यांना विचारलं तर त्या ठिकाणी ते चेहरे देखील ओळखीचे वाटले. या ठिकाणी एकोणावीस वीस आणि वीस एकवीसमध्ये जेव्हा कोरोनाची महामारी निर्माण झाली तर कोरोनाने आपल्याला सर्वांना एक चांगला सबक, चांगला धडा त्या ठिकाणी शिकवला. त्याच्यातनं सर्वांचाच आपण जर म्हटलं तरी चालेल, एक पुनर्जन्म आपल्याला झाला.
आयोजकांचा आधी मी त्यांना धन्यवाद देतो, कारण हा मेळावा आयोजित करणं इतकी साधी गोष्ट नाही, याच्यासाठी चार सहा महिन्यांपासून संपर्कात राहावं लागतं. प्रत्येकाचे फोन नंबर मिळवणे, प्रत्येकाशी कॉन्टॅक्ट करणे आणि एक दिवस नक्की ठरवणे आणि तुम्ही सगळे येणार का त्यांची खातरजमा.
अध्यक्ष आदरणीय बापूसाहेब, आमचे गुरुजन आदरणीय P D Patil sir, Bagul sir, Chaudhari sir, Borse sir आणि सोनवणे सर. मित्रांनो, हा कार्यक्रम या ठिकाणी पाहिल्यानंतर मला इतका आनंद झालेला आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, पुढच्याच रविवारी एकोणावीसशे एक्क्याण्णवची बॅच आमची Get Together चा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि तुम्ही ज्या पद्धतीने प्रयत्न केलेला आहे, मी खास एवढ्यासाठीच आलेलो आहे की आम्हाला काही तुमच्याकडूनही शिकायला मिळेल ह्या कार्यक्रमामधून. अतिशय नियोजनबद्ध कार्यक्रम, अतिशय फेटे मिठे ही सुद्धा आम्ही व्यवस्था केलेली आहे. पण कशा स्वरूपाने सूत्रसंचालन किती व्यवस्थित आणि छान होतंय. मित्रांनो, मी या शाळेचा विद्यार्थी आहे.
या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणारे ज्येष्ठ मंडळी, विद्यार्थी मित्रांनो व मैत्रिणींनो, मित्रांनो, अध्यापन करीत असताना तुम्हाला आम्ही पुस्तकी ज्ञान देता देता समाजामध्ये राहून समाजकार्य कसं करावं याची सुद्धा आम्ही कल्पना देत होतो. सर्व धर्मांमध्ये पाच शील ही कशी जोपासली जावीत याचा सुद्धा ज्ञान आम्ही देत होतो. अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, सुरा मेरे मध्य पमाद ठाणा वेरमणी ही पाच तत्व आपण जोपासली पाहिजेत. अहिंसा, मी हिंसा करणार नाही. हिंसा केली की लगेच त्याला शिक्षा होते.
सर्वोदय आश्रमाच्या देवता त्यांना माझा शतशः प्रणाम. आणि तुम्ही राष्ट्राचे आधारस्तंभ स्त्री पुरुष या ठिकाणी मी म्हणत नाही की विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो असं म्हणणार नाही, तर तुम्ही एक आधारस्तंभ आहे. तर आणि त्याचप्रमाणे उपस्थित असलेले माझे मित्र गुरुवर्य, दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी, मी काही पुरोहित नाही बरं का सांगायचं म्हणजे. आणि इथं ज्या वेळेस या इमारतीच्या पायाचं शुभारंभ करण्यासाठी स्वर्गीय नानासाहेब यशवंतराव चव्हाण त्यांनी जे कामाचं भूमिपूजन केलं, तर त्या भूमिपूजनच्या वेळेस मी पुरोहित नाही, परंतु तेव्हा पुरोहिताचं काम मी केलेलं आहे या इमारतीचं ही समोर दिसते. मग अशा या इमारतीमध्ये आपण समजा पुरोहितचं काम केलं सर्व असं आहे, आणि इथं मानाचं स्थान शेवटी का होईना मिळतंय ना आपल्याला, याच्यावर भाग्य काय आणखी असं मला आणखी एक सांगावं वाटतं. दुसरं, आपल्याला जीवनामध्ये खूप काही पैसाही मिळतो आणि त्या पैशाने माणूस काही वेळेस उन्मत्तही होतो. म्हणून do not fall into the luxury. हां, विलासी जीवन जगायचं नाही. पैसा आला म्हणजे खूप संपत्ती, हे काय समजलं हे करायचं नाही हे. आणि दुसरं एक वाक्य म्हणजे असं आहे, not difficult in the life. आयुष्यामध्ये काही कठीण नाही आहे. कुठल्याही ज्या काही गोष्टी कठीण असल्या तर त्याने.
तुमच्याविषयी खूप काही लिहायचे होते माझ्या आयुष्याच्या डायरीमध्ये, पण अक्षरच सापडत नव्हते मला तुम्ही शिकवलेल्या बाराखडीमध्ये. कितीही काळोख दाटला तरी सूर्याचे तेज मिटत नाही.
मेरी पहचान अगर कोई पूछे मेरे बारे में तो मेरी पहचान लिख देना, उठाना मेरा कमांडो डैगर, छाती पे इनकलाब लिख देना. कोई पूछे कि पागल था वो कौन, तो भगत सिंह का गुलाम और क्रांतिकारियों का चेला लिख देना. फिर भी बचा हो जिस्म में लहू निकलना, उससे फेंकना जमीन पे और माँ तुझे सलाम लिख देना. जीवन में अमर कहानी अक्षर अक्षर गण लेना. साहस कभी खत्म हो जाए या हिम्मत कभी हार जाए तो छत्रपति शिवाजी महाराज और संभाजी महाराज का इतिहास जरूर पढ़ लेना. आदरणीय व्यासपीठ, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खसले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. अशा पद्धतीने अशिक्षित समाजामध्ये शिक्षणाचे बीजे रोवून आम्हाला या स्पर्धात्मक जगाशी लढायची ताकद आपल्या पंखांमध्ये ज्या शिक्षकांमुळे मिळाली, आज हे माझे सगळे गुरुजन वर्ग.
कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जी डी बापू हे आवर्जून कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यामुळे मी त्यांचाही आभार व्यक्त करतो. सोबतच वेळात वेळ काढून सगळेच गुरुजन वर्ग आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांच्यामुळे आपल्या कार्यक्रमाला चार चांद लागले. असे सगळेच गुरुजन आपल्या त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. खुदी को कर इतना बुलंद की खुदा खुद बंदे से पूछे की बता तेरी रजा क्या है. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने आणि आयोजकांच्याही प्रयत्नाने आजचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या सफल झाला, म्हणून तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सगळे पहिल्या सगळ्यात अगोदर सगळ्यांनीच आपल्या स्वतःसाठी टाळ्या वाजवाव्या, कारण आतापर्यंत मी खूप Get Together बघितलेत, युट्यूबलाही बघितलेत, एवढी नफरी म्हणजे इतकी संख्या नव्हती जेवढी उपस्थित आज इथं आहे. तर ही खूप छान बाब आहे मित्रांनो. आणि या गुट Get Together साठी मी बऱ्याच मित्रांनाही फोन लावलेत आणि बऱ्याच आपल्या शिक्षक शिक्षक शिक्षकांनाही फोन लावलेत. काही कारणास्तव नाही येऊ शकले, त्यांना नेहमीच आपण मिस करू. आणि जे आले त्यांचे तर आपण सदैव ऋणी राहू, कारण वीस वीस वर्षानंतर आपण त्यांना ऐक ऐकलंय, कान म्हणजे खूप पावन झाले आपले सुद्धा, कारण खूप दिवसानंतर त्यांना ऐकायची संधी आपल्याला भेटली होती. आणि अर्थातच आपले बरेच मित्रमैत्रिणी होते, एक दुसऱ्याला माहितीही नव्हतो आपण कोण आहोत किंवा कुठे जॉब करत आहोत, तर ती ओळख आज झाली Get Together च्या निमित्ताने. त्यामुळे हा Get Together नेहमीच आपल्या आयुष्यात अविस्मरणीय राहील. मित्रांनो, मला एक गोष्टीची खंत अशी होती की आपले बरेच असे मित्र आज सुद्धा गावात आहे, आज सुद्धा गावात वीस ते पंचवीस मुलं आहेत, ते Get Together ला येऊ शकले नाहीत. रिझन एवढंच होतं ना की म्हणजे मी त्यांना पर्सनली अटॅच झालो होतो, पर्सनली फील केलं होतं मी की म्हणजे त्यांना कमी वाटलं Get Together साठी साठी येणं. कसं आहे, ज्यावेळेस आपल्याला शिक्षकांनी शिकवलं त्यावेळेस असं नव्हतं की एक विद्यार्थी जसं नील सागर आपल्याच वर्गातला विद्यार्थी होता, त्याला अलग वर्गात जाऊन बसून शिकवलं नाही, त्याला इथंच बसून शिकवलं, म्हणजे सगळ्यांना एक समान एज्युकेशन दिलं. पण आपण घेतलं किती, किंवा आपण त्या गोष्टीची अंमलबजावणी किती केली, किंवा आपण ह्या ह्या जगामध्ये आपण मेहनत किती करतो, मग त्यांना अशी कम कमतरता महसूस झाली आणि ते फील झालं त्यांना की आपण आपल्या आयुष्यात अजूनपर्यंत काही बनलेलो नाहीत आणि अजून आपण काही करायचं राहिलेलं आहे. तर एकच सांगतो मित्रांनो, आयुष्यात संधी फक्त एकाच वेळेस उपलब्ध होते आणि त्या संधीचं सोनं करणं हे आपलं कर्तव्य आहे मित्रांनो. तर जे आता नाही उपस्थित राहिले त्यांना म्हणजे त्यांनाही आपण नेहमीच मिस करू. जे मित्र आपल्यात हयात नाहीत सध्या, त्यांची आठवण मनापासून आपल्याला भासवेलच. तर आपल्या शिक्षणाच्या आपल्या शिक्षकांच्या आणि या शाळेच्या आपण नेहमीच ऋणी राहू, कारण ह्या शाळेत आपण आलो, शिकलो, या गुरुजन वर्गांनी आपल्याला शिकवलं, त्यामुळे समाजामध्ये आपले बरेच बिझनेसमॅन राहिलेत, शिक्षक झालेत, नंतर आर्मीमध्ये गेलेत, नंतर डॉक्टर झालेत, कोणी म्हणजे ज्या ज्या फील्डमध्ये कोणी प्रगतशील शेतकरी झालं, ज्या ज्या फील्डमध्ये ज्यांना ज्यांना जसं जसं योगदान देता आलं तसं तसं त्यांनी दिलंच. तर भविष्यातही तुम्ही खूप छान पद्धतीने योगदान द्या, कष्ट करा, मेहनत करा आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आपल्या आईवडिलांची सेवा करा, आपल्या मुलाबाळांच्या आपल्या मुलाबाळां बाळांच्या एज्युकेशनसाठी किंवा त्यांच्या फ्युचरसाठी आतापासून सेव्हिंगची गरज असू द्या. कारण म्हटलं म्हटलं जातं ना की ज्या म्हणजे शिक्षण हे कुठल्याही संस्थेत शिक्षण दिलं जातं, पण आपल्याला पैसा कसा कमवायचा हे दिलं जात नाही. पण त्याच्या मागचंही रिझन असं सांगतो तुम्हाला की जर शिकलात तुम्ही तरच तुम्हाला पैसा कमवता येतो आणि तो कमवलेला पैसा कसा व्यवस्थित गुंतवायचा हेही आपल्याला नॉलेज असू द्या, त्याची खूप गरज आहे. आणि आयुष्यात तुम्ही कितीही प्रगती केली मित्रांनो तर तुमच्या आयुष्यात एक चांगला मित्र असू द्या, ज्या मित्राजवळ तुम्ही कधी रात्री फोन केला तर तुम्ही शेअर होऊ शकता. आज कंडिशन अशी झाली आहे, सगळं जग एकत्रित आलेलं आहे फक्त सोशल मीडियावर, पण मनाने कनेक्ट कोणीच राहिलेलं नाही. त्यामुळे कुठ एक मित्र तुमच्या आयुष्यात असा असू द्या की त्याजवळ तुम्ही म्हणजे त्याच्याजवळ तुम्ही सगळं शेअर व्हाल. एवढं सांगतो मित्रांनो, खूप छान असं नियोजन झालं आणि मनस्वी पुन्हा एकदा सगळं सर्व सर्वच गुरुजनांचं मी आभार मानतो, त्यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहिलेत आणि तुमचेही आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद.
गळे रुद्राक्ष घ्या माळा, तडीवर महादेवा भोळा, बाई गिरणा वाय जुळ जुळा, वर तडीवर महादेवा भोळा. गाव मन चोटरे गिरणा तीर गिरणाना तिरवर गिरणेश्वरा. वर्षव घ्यावाय बेलन पान, बाबा तुला नाव ना माले आधार. गाव मना छोट रे गिरणाना तिर, गिरणाना तिरवर गिरणेश्वरा. वर्षावा घ्यावाय बेलन पान, बाबा तुला नाव ना माले आधार. गाय भंडारी घाले ना गळा, तडीवर महादेव भोळा. माय गिरणा वाय तुळा तुळा, वर तडीवर महादेव भोळा.
वरती हात करा सगळ्यांनी हात.